सध्याच्या काळात नोकरी सोडून प्रोफेशनकडे जाण्याच्या कहाण्या सर्रास पाहायला मिळतात. पण ऐंशी नव्वदच्या दशकात सरकारी नोकरी सोडून आपली स्वप्न पूर्ण करण्याचं धाडस अगदी काही मोजक्या लोकांनी केलं असेल. त्यांच्यातीलच एक व्यक्ती होती ज्यानं स्टेट बँक ऑफ इंडियात असलेली आपली नोकरी सोडली आणि अभिनेता होण्याचं खूळ मनात बाळगून कामाला लागले. आणि आज ती सरकारी नोकरी सोडलेला माणूस कॉमेडीचा बेताज बादशाह आणि लाखो प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे कलाकार म्हणून ओळखले जातात. अगदी बरोबर, ते अभिनेते म्हणजे ashok saraf. Maharashtra सरकारच्या वतीनं त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालाय. या निमित्तानं ashok saraf यांच्या आयुष्यातील एक खास किस्सा आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय For The People news. चार जून एकोणीसशे सत्तेचाळीस साली मुंबईतील एका सुशिक्षित आणि संपन्न कुटुंबात जन्मलेला एक मुलगा. अगदी लहानपणापासूनच त्याला अभिनय क्षेत्राची ओढ होती. मात्र आपल्या मुलानं आपल्या जागेवर सरकारी नोकरी करावी आणि अगदी साधं सोपं सरळ आयुष्य जगावं अशी त्या मुलाच्या वडिलांची इच्छा होती. मुलानंही श्रावणबाळाप्रमाणे वडिलांच्या आदेशाचं पालन करून काम केलं. मात्र काम करत असतानाच तो मुलगा रंगभूमीशी पुन्हा जोडला गेला. या काळात त्या मुलानं आपल्या अभिनय कौशल्यात सुधारणा करण्याबरोबरच अनेक नाटकांमध्ये भाग घेण्यास सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात ashok saraf यांना मराठी टीव्ही मालिकांमध्ये कामं मिळाली आणि त्यांची महाराष्ट्राच्या घराघरात ओळख पसरली. मराठी सिनेसृष्टीत बालकलाकार म्हणूनही त्यांनी काम केलंय. मात्र बालकलाकार म्हणून काम करणारे ashok saraf एके दिवशी अडीचशेहून अधिक सिनेमांमध्ये काम करतील आणि मराठी सिनेसृष्टीचे सम्राट म्हणून त्यांना ओळखलं जाईल याची कल्पना कुणीच केली नसेल. आज त्यांचं नाव मराठी सिनेसृष्टीतील सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून घेतलं जातं. आता त्यांना महाराष्ट्र सरकारकडून दिला जाणारा महाराष्ट्रातील सर्वोच्च महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. अशोक सराफांनी मराठी चित्रपटसृष्टी तर गाजवलीच, मात्र सोबतच त्यांनी हिंदी सिनेसृष्टीतही आपली विशेष ओळख निर्माण केली. अशोक सराफांच्या वैयक्तिक आयुष्यातील किस्सेही सर्वश्रुत आहेत. एकोणीसशे नव्वद साली वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षी ashok saraf यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. वयाची चाळीशी पार केल्यानंतर लग्न करण्याचा निर्णय घेणं हे तसं धाडसाचं होतं. मात्र ज्यांनी हा निर्णय घेतला त्या ashok saraf यांनी साधी कामं केलीत तरी कधी, त्यामुळं अनेकांनी हा निर्णय पचवलाही. यावेळी अशोक सराफांनी आणखी एक धक्का दिला. अशोक सराफांनी निवडलेली साथीदार आणि त्यांची अर्धांगिनी होती निवेदिता जोशी. आता यात काय विषय असं तुम्ही विचारत असाल तर यातील विशेष गोष्ट होती किंबहुना आहे ते म्हणजे nivedita saraf यांचं वय. एकोणीसशे नव्वद साली ashok saraf आणि निवेदिता जोशी यांचं लग्न झालं. त्यावेळी निवेदिता जोशी यांचं वय होतं पंचवीस वर्ष. अशोक मामा आणि nivedita saraf यांच्या वयात तब्बल अठरा वर्षांचं अंतर आहे. त्यामुळं वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षी आपल्यापेक्षा अठरा वर्षांनी लहान असणाऱ्या मुलीशी लग्न करणं आणि चौतीस वर्ष सुखी संसार टिकवणं हे फार कमी लोकांना जमतं आणि ते लीलया पेललं ते ashok saraf आणि निवेदिता जोशींनी.
ashok saraf यांनी आपल्या उत्कृष्ट विनोदी कौशल्यानं छोट्या पडद्यापासून मोठ्या पडद्यापर्यंत लोकांना हसवलंय. मराठीतील ashi hi banwa banwi आणि नवरा माझा नवसाचा यांच्यासारख्या आणि हिंदीतील बहुचर्चित करण अर्जुन आणि अगदी अलीकडच्या काळात सिंगम सिनेमात मामांनी साकारलेल्या कलाकृती आजही अविस्मरणीय आहेत. आज कुठूनही ashok saraf हे नाव कानी पडलं तर मनात आपोआप ashi hi banwa banwiमधल्या धनंजय मानेंचा चेहरा आपल्यासमोर उभा राहतो आणि महाराष्ट्राला लाभलेल्या या भूषणाचा सार्थ अभिमान वाटतो. ashok saraf यांना नुकत्याच जाहीर झालेल्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या निमित्तानं For The People न्यूजकडून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.